जय महाराष्ट्र मित्रांनो. बघा, इंग्लिश भाषा शिकत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे की इंग्लिश भाषा शिकण्यासाठी महत्त्वाचं काय? ज्यावेळेस या प्रश्नाच्या उत्तराकडे आपण जातो त्यावेळेस अशा प्रकारची काही उत्तरं भेटतात, जसं की कोण म्हणेल तुम्हाला की इंग्लिश भाषा शिकण्यासाठी ग्रामर अतिशय महत्त्वाचं आहे, कोण म्हणेल की इंग्लिश भाषा शिकण्यासाठी ग्रामरची अजिबात आवश्यकता नाही. बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळून जाईल. बघा, काही असे पण आहेत यूट्यूबवरती की तुम्हाला म्हणतील की एक हा व्हिडिओ पहा, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इंग्लिश बोलू शकाल, इंग्लिश समजू शकेल, असे प्रकारचेही थंबनेल तुम्हाला पाहायला भेटतात. परंतु इंग्लिश भाषा शिकण्यासाठी महत्त्वाचं काय हे प्रत्येकाला माहिती पाहिजे. हा व्हिडिओ न शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. बघा, या ठिकाणी मी दोन व्यक्ती काढतोय, दोन व्यक्ती काढतोय. हा आहे मराठी माणूस, हा आहे मराठी माणूस, हा आहे इंग्लिश माणूस, इंग्लिश माणूस इंग्लंडमध्ये राहणारा. बघा, तुम्ही साक्षर आणि निरक्षर हे शब्द ऐकले असतील. बघा, साक्षर कोण असतं की ज्याला लिहिता आणि वाचता येतं तो साक्षर असतो, आणि निरक्षर कोण असतो, ज्याला लिहिता वाचता येत नाही तो निरक्षर असतो. बघा, हे दोन्ही व्यक्ती निरक्षर आहेत, म्हणजे यांना लिहिता वाचता येत नाही, लिहिता वाचता येत नाही, परंतु हे बोलू शकतात. हा मराठी भाषा बोलू शकतो, हा इंग्लिश भाषा बोलू शकतो, हा लोकांशी संवाद साधू शकतो, त्यां ते जे काय बोलतात त्यांना तो समजू शकतो. तसंच याच्याही बाबतीत होतं. ठीक आहे, हे आपापली भाषा व्यवस्थितपणे बोलू शकतात, परंतु हे निरक्षर आहेत कारण यांना लिहिता वाचता येत नाही. बघा, आता ह्यांना आपापली स्वतःची भाषा लिहिला वाचायला शिकायची, मग ते काय करतील, हा व्यक्ती सुरुवातीला अ आई शिकेल, अ आई शिकेल, हा व्यक्ती ए बी सी डी शिकेल, ठीक आहे, म्हणजेच बाराखडी शिकेल, हाही बाराखडी शिकेल, इंग्लिश बाराखडी हा शिकेल, मराठी बाराखडी हा शिकेल. त्याच्यानंतर जोड शब्द शिकून तो वाचायला सुरुवात करेल, वाचन करायला सुरुवात करेल, हाही व्यक्ती वाचन करायला सुरुवात करेल. बघा, आता ज्यावेळेस हा व्यक्ती वाचन करायला सुरुवात करेल त्यावेळेस त्याला त्या पुस्तकातलं त्याला त्या पुस्तकातलं पुस्तकामध्ये काय लिहिलं हे समजेल. याच्या बाबतीतही कसं तसंच पुस्तकामध्ये काय लिहिलंय ते त्याला समजू लागेल, कारण हे व्यक्ती त्याची भाषा सुरुवातीला समजत होता, हा व्यक्ती त्याची भाषा सुरुवातीलाच समजत होता, दुसरे काय बोलतात हे त्याला समजत होतं. याच्या बाबतीतही तसंच होतं.
आसपासचे शेजारी जे काय बोलतात ते त्याला समजत होतं आणि तोही त्यांच्याशी बोलू शकत होता. आता हा व्यक्ती वाचन करतोय, पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे हेही त्याला समजतंय, म्हणजेच हा व्यक्ती आता साक्षर झाला. हा व्यक्ती आता साक्षर झाला. परंतु ज्यावेळेस मराठी व्यक्तीला इंग्लिश भाषा शिकायची, त्या मराठी व्यक्तीला इंग्लिश भाषा शिकायची त्यावेळेस तो काय शिकेल? बघा, सुरुवातीला त्यालाही ए बी सी डी शिकावी लागेल, ए बी सी डी शिकावी लागेल, जोड शब्द त्याला शिकावे लागतील. मग नंतर तो इंग्लिश वाचन शिकेल, इंग्लिश वाचन शिकेल. आता इंग्लिश वाचन शिकल्यानंतर तो पुस्तक वाचायला चालू करेल. कोण? मराठी व्यक्ती. बघा, इंग्लिश वाचायला तो शिकलाय आणि पुस्तक वाचायला त्यानं चालू केलं आहे, परंतु त्याला पुस्तकामधलं समजणार नाही, कारण हा व्यक्ती ज्यांच्याशी बोलत होता, ज्यांच्याशी संवाद साधत होता ते व्यक्ती तर इंग्लिश नव्हते, ते व्यक्ती मराठी होते. परंतु आता हा नवीन भाषा शिकला इंग्लिश, आणि त्याचा संपर्क पहिल्यापासून इंग्लिश लोकांशी आलेला नाही. आता आता तो नुसताच वाचन करायला शिकलेला आहे. बघा, आपल्या महाराष्ट्रातली जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी असे असतील की जे फक्त त्यांचा प्रवास इथपर्यंत आणून थांबवतात, इंग्लिश वाचनापर्यंत. आता इथून पुढे येतं की इथून पुढचा प्रवास जर त्याला करायचा असेल या मराठी व्यक्तीला, तर त्याला नेमकं काय करावे लागेल? बघा, अर्थ समजावा लागेल या व्यक्तीला, याचा अर्थ समजावा लागेल. आता अर्थ समजण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? पहिली गोष्ट आहे त्याला शब्द पा माहीत पाहिजेत. शब्द की या शब्दाला काय म्हटलं जातं, ह्या शब्दाला काय म्हटलं जातं, ह्या सर्व गोष्टी त्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर अर्थ माहीत असूनही चालणार नाही, त्याला वाक्यरचना माहीत पाहिजेत, वाक्यरचना माहीत पाहिजेत की ते शब्द एकमेकांना जोडल्यानंतर कशा प्रकारे बोलले जातात हे त्याला माहीत पाहिजे. ठीक आहे. आता बघा, शब्द आणि वाक्यरचना. आता वाक्यरचना याच्यामध्ये काय आलं? वाक्यरचना म्हणजेच इंग्लिश ग्रामर आलं, ग्रामर आलं. आता ग्रामरमध्ये सर्व प्रकारचे टेन्सेस आले, तसंच सर्व प्रकारचे मॉडल वर्ब्स आले, मॉडल वर्ब्स आले. या सर्व गोष्टी, आणखीन ॲक्टिव्हवाले सेंटेन्स असतील, पॅसिव्हवाले, तर सर्व गोष्टी ग्रामरमध्ये येऊन जातात. तर ह्या सर्व गोष्टी ह्या मराठी व्यक्तीला शिकाव्या लागतील आणि तेव्हा कुठे त्याला त्या पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे हे थोडं थोडं समजू लागेल. त्याच्यानंतर तो थोडं थोडं बोलूही लागेल आणि समोरचा व्यक्ती काय बोलतो आहे हेही त्याला समजू लागेल. मग त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं काय? शब्द आणि वाक्यरचना. शब्द आणि वाक्यरचना म्हणजेच ग्रामर, वोकॅबलरी आणि ग्रामर आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, आता की शब्द, हे जे शब्द आहेत ना, हे आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे अपलोड करतोय की एपासून सुरू होणारे जितके शब्द आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट प्लेलिस्ट बनवलेले आहे की ए एपासून सुरू होणारा शब्द तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये सापडेल. त्याच्यानंतर तो शब्द त्याला नाऊन म्हणायचं, प्रोनाऊन म्हणायचं का वर्ब म्हणायचं हेही तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. त्याच्यानंतर त्याला मराठीमध्ये काय म्हणायचं हेही तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटणार. आता तो शब्द लक्षात ठेवायचा, तर तो शब्द लक्षात ठेवण्यासाठी खाली आपण चित्र जोडलेलं आहे, त्या चित्राच्या माध्यमातून तो तुम्ही शब्द सहजपणे लक्षात ठेवू शकता. तसंच त्या शब्दाला ॲक्च्युली कसं बोलायचं त्याच्यासाठी आपण एक वाक्यामध्ये वापर करून त्या ठिकाणी दावलेला आहे. तर प्रत्येक शब्दासाठी आपण ह्या सर्व गोष्टी बनवलेल्या आहेत. तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावा, त्या ठिकाणी एपासून सुरू होणारे शब्द, बीपासून सुरू होणारे शब्द असे प्लेलिस्ट आपण अपलोड करतोय, ती जॉईन करा, ती पाहत पाहत जावा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता दुसरी गोष्ट आहे इंग्लिश ग्रामर. आता साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करतोय. आता ते आतापर्यंत आपण आठ नऊ व्हिडिओज जे आहेत ते अपलोड केलेले आहेत. याच्या माध्यमातूनही तुम्हाला बरंच काही शिकायला भेटणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता.